नमस्कार, मी Sudarshan Jagadale. सामान्यासाठी काम केल्यामुळं आम आदमी पार्टी दहा वर्षामध्ये राष्ट्रीय पार्टी बनली. याचं उत्तम उदाहरण तुम्हाला एक देतो. पंजाबमध्ये पण पूर अवस्था आहे, अतिवृष्टी झाली, लोकांच्या तिथल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये शेतामध्ये पाणी गेलं, अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालेलं आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये. शेतकरी हवालदिल झाला आहे त्या ठिकाणचा. अशा परिस्थितीमध्ये तिथला मुख्यमंत्री भगवंत मान यांनी नदीमध्ये उतरून, शेतात उतरून, घरात उतरून लोकांना बाहेर काढलेलं, स्वतःच्या जीवाची काळजी न घेताही या माणसानं काम केलेलं आहे. आणि तेवढंच न करता हेक्टरी पन्नास हजार रुपयाची नुकसान भरपाई सर्वांना देऊ केली. आणि महाराष्ट्रामध्ये आपण कंडिशन बघतो की आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, ज्यांनी स्वतःच्या जॅकेटवर पावसाचा एक थेंब पडून दिला नाही, पाहणी करायला गेले आणि तिथं काही शेतकऱ्यांना प्रश्न विचारला तर त्या शेतकऱ्यालाच म्हणतात की तू राजकारण नको करूस, आणि त्याला बोलून दिलं नाही, त्याला अपमानित केलं आणि हेक्टरी आठ हजार रुपये अनुदान दिलेलं आहे.
पंजाब सरकारनं एकेरी वीस हजार म्हणजेच हेक्टरी पन्नास हजारांची मदत दिली, तर महाराष्ट्र सरकारनं आतापर्यंत प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयांची मदत दिली आहे.
हा अपमान आहे खरंच महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा. जो सेम कर भरतो, टॅक्स भरतो, तिथल्या पंजाबमधील लोकांना जर पन्नास हजार मिळत असतील तर महाराष्ट्रातील लोकांना आठ हजार द्यायचे. आणि भारतीय जनता पार्टीचं जर इलेक्शन असतं या ठिकाणी तर त्यांनी किती पैसे वाटले असते महाराष्ट्रामध्ये? का जर इलेक्शन तोंडावर आहे. अशा इलेक्शन धार्जिन इव्हेंट मॅनेज करणाऱ्या आणि इतर वेळी फक्त अदानी, अंबानी, रोड कॉन्ट्रॅक्टर, मोठे मोठे बिल्डर याच्यासाठी काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीला राजकारणापासून सामान्य माणसांना दूर ठेवलं पाहिजे. कारण कधीही निवडून आले की हे आपल्यासाठी काम करतच नाहीत, फक्त आयुष्यआरामाची लाईफ जगायची आणि फक्त स्वतःच्या मुख्यमंत्र्याने आपल्या स्वतःच्या बेडरूममध्ये खर्च किती करावा तर चाळीस लाखाचा खर्च केलेला आहे. तुमच्या आमच्या टॅक्स पेअरचा पैसा आहे हा. कशी उधळपट्टी चाललेली आहे आणि किती दुजाभाव करावा, म्हणजे ज्याला आपत्तीमध्ये शेतकरी मरतायत अशा कंडिशनमध्ये मुख्यमंत्री स्वतःच्या घरामध्ये चाळीस लाखाचा फक्त फर्निचरचा खर्च करतात. हा खरंच फरक आहे सामान्य माणसाचा विचार करणारा पक्ष आणि सामान्य माणसाचा सोडून फक्त गुत्तेदार असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, मोठे मोठे बिझनेसमॅन असतील, अदानी अंबानी यांचा विचार करणारा पक्ष. ही आपण खूप मोठी चूक केलेली आहे की भारतीय जनता पार्टीला निवडून दिलेलं आहे. इथं निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या मोठ्या घोषणा करणाऱ्या पार्टीला सत्तेतून दूर ठेवलं पाहिजे, ही तुमची माझी जबाबदारी आहे. धन्यवाद.